तारदाळ व खोतवाडी गावचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघावा यासाठी तन मन धन अर्पण प्रयत्न करणारे, या योजनेचे सामाजिक कार्यकर्ते अशी ओळख परिसरात निर्माण करणारे दाम्पत्य म्हणजे विनोद कोराणे व दीपाली कोराणे होय. तारदाळ खोतवाडीसह कोरोचीमध्ये आतापर्यंत केलेल्या सामाजिक व शैक्षणिक कार्याच्या जोरावर दीपाली कोराणे या कोरोची जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रणांगणात उतरणार आहेत. त्यांच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीचा उल्लेख करणारी ही स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहता Vishay zakas. तारदाळ व खोतवाडी परिसरातील पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर बनला असताना तारदाळ खोतवाडी जलजीवन योजनेच्या माध्यमातून नळ पाणी पुरवठा जल जीवन योजनेचे काम सुरू करण्यात आले. पण मक्तेदार व अधिकाऱ्यांनी केलेल्या चुकीच्या कामामुळे 3 वर्षापासून हा प्रकल्प रखडला होता. लोकप्रतिनिधींनीही या प्रश्नाकडे का दुर्लक्ष केले असा सवाल जनतेतून उपस्थित होत होता. या पार्श्वभूमीवर तारदाळचे माजी ग्रामपंचायत सदस्य व झुंजार नेतृत्व विनोद कोराणे हे पुढे आले. त्यांनी हा प्रकल्प मार्गी लावण्याचा विडाच उचलला. सुरुवातीला याबाबत जिल्हा परिषदेचे सीईओ व योजनेचे अधिकारी व मक्तेदार यांच्याशी चर्चा केली, पण याला यश न मिळाल्याने अखेर त्यांनी अन्नत्याग आंदोलन केले. त्यामुळे खडबडून जागे झालेल्या प्रशासनाने तात्काळ कार्यवाही करत या कामास सुरुवात केली. सध्या हे काम गतीने सुरू असून यावर कोराणे यांचे लक्ष आहे. ही योजना पूर्ण झाल्यास तारदाळ व खोतवाडीचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघणार आहे. विनोद कोराणे हे केवळ पाणी प्रश्नावरच लढत नसून जमेल त्या मार्गाने सामाजिक काम करण्यातही नेहमी अग्रेसर असतात. कोरोनासारख्या महामारीच्या काळातही त्यांनी धनंजय महाडिक युवा शक्ती व गीताई बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून तारदाळ व परिसरातील सुमारे 600 गरजू नागरिकांना घरपोच जेवण दिले. अवघ्या 5 रुपयात कोरोनाचे सर्व नियम पाळून सुरू असलेल्या या उपक्रमाचे त्यावेळी सर्वांनीच कौतुक केले. कोराणे यांचे निस्वार्थी स्वरूपाचे सामाजिक कार्य पाहून अनेक दानशूर नागरिकांनी त्यांना मदतही केली. या जोरावरच त्यांनी परिसरातील शेतकऱ्यांना मानसिक व आर्थिक आधारही दिला आहे. 2019 मध्ये आलेल्या महापुराच्या संकट काळात इचलकरंजी व परिसरातील जनावरांसाठी 7 दिवस ओल्या व सुक्या चाऱ्यांची व्यवस्थाही त्यांनी केली होती. Maji aamdar सुरेशराव हाळवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपण, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केले जाते. परिसरातील 65 कुटुंबियांना उज्ज्वला गॅस कनेक्शन व 500 कुटुंबियांना पृथ्वीराज महाडिक यांच्या हस्ते डस्टबिन वाटप केले. दरम्यान मराठवाडा येथे नुकत्याच झालेल्या पावसामुळे बाधित पूरग्रस्तांसाठी आमदार राहुल आवाडे, Maji aamdar सुरेशराव हाळवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली जीवनावश्यक वस्तूंचे किट्स रवाना केले.
या त्यांच्या मदतीबद्दल मराठवाड्यातील स्थानिक खासदार यांनी कोराणे यांचे फोनवरून आभारही मानले. विनोद कोराणे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, अन्नदान, शालेय साहित्य वाटप आदी उपक्रम राबविले जातात. या सामाजिक कामाबरोबरच धार्मिक कामातही कोराणे हे नेहमीच पुढे असतात. तारदाळ येथील हनुमान नगरमध्ये त्यांच्या पुढाकाराने 18 ते 20 वर्षापासून नित्य नियमाने हनुमान जयंती साजरी केली जाते. तसेच हजारो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या तारदाळ येथील शिरकाई देवीच्या पाचव्या माळेला तारदाळ ते निमशिरगाव रोड मार्गावर त्यांनी भक्तांसाठी मोफत रिक्षा वाहतूक उपक्रम राबविला. विनोद कोराणे यांच्या सामाजिक व सेवाभावी कार्याच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या पत्नी दीपाली कोराणे यांनीही शैक्षणिक व सामाजिक कामात पुढाकार घेतला आहे. गीताई प्ले स्कूल खोतवाडी तसेच गीताई अकॅडमीच्या माध्यमातून मुलींचा शैक्षणिक पाया मजबूत व्हावा, चांगल्या व आधुनिक दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी दीपाली कोराणे कार्यरत असतात. कोरोची, तारदाळ, खोतवाडी या ठिकाणी शिक्षण, आरोग्य व मूलभूत सुविधांची गंगा आणण्याचे ध्येय दीपाली कोराणे यांनी समोर ठेवले आहे. तारदाळ व खोतवाडीमधील माता भगिनींचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवणे, मुलींचा शैक्षणिक पाया मजबूत करणे, सर्वसामान्य नागरिकांना माफक व अल्प दरात आरोग्य सेवा पुरवणे, कोरोची, तारदाळ व खोतवाडी या तिन्ही गावामध्ये घनकचरा प्रकल्प उभारून कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावणे, MPSC, UPSC सारख्या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुला मुलींसाठी अभ्यासिका उभारणे, खेळाडूंसाठी मैदान व क्रीडा संकुलन उभारणे आदी समाजात उपयोगी कामे डोळ्यासमोर ठेवून दीपाली कोराणे या निवडणुकीस उभा राहणार आहेत. नेता नव्हे तर सामाजिक कार्यकर्ता असलेले पती विनोद कोराणे यांच्या मार्गदर्शनाने कोरोची Zilha parishad निवडणूक लढवणार, ती जिंकणारच असा आत्मविश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.